नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या आधी पैसे आलेल्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शासनाने काय निर्णय घेतलेला आहे, ज्या बहिणींना याआधी एक हप्ता आलेला आहे, 2 हप्ते आलेले आहेत, 3 हप्ते आलेले आहेत किंवा 5ही हप्ते आलेले आहेत, अशा सर्व बहिणींसाठी शासनाने लाडकी बहीण योजनामध्ये काय बदल केलेले आहेत, शासनाने काय मोठा निर्णय घेतलेला आहे, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण की ज्या बहिणी अतिशय टेन्शन करत आहेत की आता मला या आधीचे हप्ते आले पण आता 2100 रुपये आलेले नाही, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची बातमी आहे, महत्त्वाचे अपडेट आहे. तर काय आहे हे जाणून घ्या. लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर जा आणि लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा, कारण की 1 मिनिटामध्ये हे तुम्हाला सर्व डिटेल्स सांगणं हे अतिशय अवघड आहे आणि तुम्हाला मी समजावून सांगू पण शकणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, लाईक करा.